कधी कधी बोट माझे होतात.
फुलपाखरं इकडून तिकडे इकडून तिकडे सुरकांड्या मारतात.
इकडून तिकडे इकडून तिकडे
भिरकांड्या मार. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी बोट माझे
कधी कधी बोट माझे
मासोळी होतात.
मासोळी होतात.
इकडून तिकडे इकडून तिकडे सुरकांड्या मारतात.
इकडून तिकडे इकडून तिकडे कंड्या मारतात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी बोट माझे
कधी कधी बोट माझे
वेडेपणा उघडतात.
वेडेपणा उघडतात.
केस पण ओढतात आणि चिमटे पण काढतात.
केस पण उघडतात आणि चिमटे चिमटे पण काढतात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी बोट माझे
कधी कधी बोट माझे
वेडेपणा करतात.
वेडेपणा करतात.
नाकात पण जातात आणि तोंडात पण जातात.
नाकात पण जातात नाही तोंडात पण जातात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात
गंमत जम्मत करूया रे गंमत जम्मत करूया.
गंमत जम्मत करूया.
आवाज येतोय? बोटांची नावे शिकूया रे बोटांची नावे शिकूया. बोटांची नावे शिकूया रे बोटांची नावे शिकूया. हा माझा अंगठा, ही माझी तर्जनी, मधले बोट मध्यमा, चौथे बोट अनामिका, पाचवे बोट करंगळी.
ही माझी तर्जनी, मधले बोट मध्यमा, बोट अनामिका, पाचवे बोट करंगळी,
अंगठ्याला जोडला अंगठा,
अंगठ्याला अंगठा,
तर्जनीला तर्जनी, मध्यमाला मध्यमा,
तर्जनीला तर्जनी, मध्यमाला मध्यमा,
अनामिकेला अनामिका,
अनामिकेला अनामिका,
करंगळीला करंगळी.
करंगळीला करंगळी.
पहिला नमस्कार मी माझ्या देवाला केला.
पहिला नमस्कार देवाला केला.
दुसरा नमस्कार मी माझ्या आई बाबांना केला.
दुसरा नमस्कार आई बाबांना केला.
तिसरा नमस्कार मी माझ्या गुरूंना केला.
तिसरा नमस्कार गुरूंना केला.
चौथा नमस्कार हे चालू दे. चौथा नमस्कार चौथा नमस्कार मातृभूमीला केला.
चौथा नमस्कार भूमीला केला.
पाचवा नमस्कार सगळ्यांना केला.
पाचवा नमस्कार सगळ्यांना केला.
गंमत जम्मत करूया रे गंमत जम्मत करूया.
गंमत जम्मत करूया.
गंमत जम्मत करूया. बोटांची नावे शिकूया रे, बोटांची नावे शिकूया.
बोटांची नावे शिकूया, बोटांची नावे शिकूया.
करंगली मरंगली.
करंगली मरंगली.
मधले बोट.
मधले बोट.
चाफेकली.
चाफेकळी.
तळहात.
तळहात.
मळहात.
मळहात.
मनगट.
मनगट.
कोपर.
कोपर.
खांदा.
खांदा.
गळागुटी.
गळागुटी.
हनवटी.
हनवटी.
हाताचं बोट.
हाताचं.